वनविभागाला त्यांचे प्राणी सांभाळणं होत नसेल तर शेतकऱ्यांना शस्त्रांची परवानगी द्या, ज्ञानेश्वर करडे यांची शासनाकडे मागणी. महाराष्ट्राचे वनमंत्री करतात काय, असा प्रश्नचिन्ह महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसमोर पडला आहे. हल्लीच होत असलेल्या अख्ख्या महाराष्ट्रात बिबट्याचा सुळसुळाट व निष्पाप लोकांवर हल्ले यामुळे ही मागणी आम्हा शेतकऱ्यांची आहे. बिबट्या एवढ्या जास्तच प्रत्येक शहरात घटना घडत आहेत. हे अपघात की षडयंत्र? कारण चालू घडामोडींवर बातमी लागू नये, लोकांवर दुसरीच भीतीदायक बातमी राहावी ही शासनाच्या षडयंत्राचा भाग वाटतो. व आमचा धनगर समाज हा मेंढपाळ असून यांना जंगलात रोज मेंढ्या न चारवण्यासाठी जाणे हे गरजेचे असल्या कारणाने एकतरी सर्व महाराष्ट्रातील बिबट्यांचा बंदोबस्त करावा, नाहीतर आम्हा धनगर समाजांना शस्त्राची परवानगी द्यावी, असे सकल धनगर समाज जिल्हा संघटक नांदेड ज्ञानेश्वर करडे यांनी मीडियासमोर शासनावर ते कडाडले. CT India News साठी प्रतिनिधी जयप्रकाश गोंडशेटवाड, नांदेड.
नमस्कार, मी ज्ञानेश्वर करडे. हल्ली होत असलेल्या बिबट्या या प्राण्यामुळं अख्ख्या नांदेड जिल्ह्यात नाही तर पुरा महाराष्ट्रामध्ये प्रत्येक शहरामध्ये, गावामध्ये, प्रत्येक ठिकाणी खूप सारे हल्ले होत आहेत आणि त्या हल्ल्यामध्ये निष्पाप लोकांचा बळी जात आहे. आणि त्यातल्या त्यात धनगर समाज जो आहे, मेंढपाळ बांधव जे आहेत, तर प्रत्येक गावामध्ये मेंढपाळ बांधव हे रानावनात राहणारा बांधव आहे. तर मेंढपाळ बांधवाचे मेंढ्या असतील, बांधव असतील, यांच्यावर पण हल्ले होत आहेत. तर ह्या हल्ल्यासाठी जिम्मेदार कोण? जर समजा सरकारला त्यांचे बिबट्या किंवा त्यांचे जे काही हिंस्त्र प्राणी जे आहेत त्यांना जर सांभाळ करणं होत नसेल तर मेंढपाळ बांधवांना किंवा शेतकऱ्यांना त्यांनी शस्त्र राखण्याची परवानगी द्यावी, अशी आमची मागणी आहे. जर समजा तुम्हाला तुमचे प्राणी जर सांभाळणं होत नसतील तर प्राण्याचं तुम्ही असं एकदम अचानक सुळसुळाट का सोडता? तर हा प्रश्न असा पडत आहे की प्राणी सोडण्यामागचं कारण की हा षडयंत्र आहे की अपघात आहे, हा खूप मोठा प्रश्न पडत आहे. जर समजा हा अपघात असेल तर ते अचानकपणे कसं शहरात येत आहेत, अचानकपणे गावामध्ये कसं येत आहेत? जर समजा सरकारला कोणती मोठी बातमी लपवण्यासाठी जर समजा प्राणी सोडून जर त्यांना एक स्टंट करायची जर प्रयत्न करत असतील तर हा खूप मोठा गलत काम आहे आणि खूप मोठं असं दुष्कर्म आहे ते. तर हे कार्य न करता सरकारने लवकरात लवकर त्यांचे प्राणी आपल्या ताब्यात घ्यावं आणि लोकांना ह्या घटनेपासून सावध राहण्यासाठी आणि ह्या घटनेपासून कोणाचा अपघात होऊ नये, कोणाला घात होऊ नये याचा पूर्ण प्रयत्न करावा, अशी आमची मागणी आहे. जर सरकारला होत नसेल आपले प्राणी सांभाळणं तर शेतकऱ्यांना त्यांनी शस्त्राची परवानगी द्यावी, मेंढपाळ बांधवांना त्यांनी शस्त्राची परवानगी द्यावी, कारण की शेवटी प्रत्येकाचं जीव हे खूप मौल्यवान आहे आणि गरीब लोकांचं जीव तुम्हाला घ्यावं असं वाटते का? असे खूप सारे प्रश्न आमच्या सर्व बांधवांना पडत आहेत.
नमस्कार, मी ज्ञानेश्वर करडे. हल्ली होत असलेल्या बिबट्या या प्राण्यामुळं अख्ख्या नांदेड जिल्ह्यात नाही तर पुरा महाराष्ट्रामध्ये प्रत्येक शहरामध्ये, गावामध्ये, प्रत्येक ठिकाणी खूप सारे हल्ले होत आहेत आणि त्या हल्ल्यामध्ये निष्पाप लोकांचा बळी जात आहे. आणि त्यातल्या त्यात धनगर समाज जो आहे, मेंढपाळ बांधव जे आहेत, तर प्रत्येक गावामध्ये मेंढपाळ बांधव हे रानावनात राहणारा बांधव आहे. तर मेंढपाळ बांधवाचे मेंढ्या असतील, बांधव असतील, यांच्यावर पण हल्ले होत आहेत. तर ह्या हल्ल्यासाठी जिम्मेदार कोण? जर समजा सरकारला त्यांचे बिबट्या किंवा त्यांचे जे काही हिंस्त्र प्राणी जे आहेत त्यांना जर सांभाळ करणं होत नसेल तर मेंढपाळ बांधवांना किंवा शेतकऱ्यांना त्यांनी शस्त्र राखण्याची परवानगी द्यावी अशी आमची मागणी आहे. जर समजा तुम्हाला तुमचे प्राणी जर सांभाळणं होत नसतील तर प्राण्याचं तुम्ही असं एकदम अचानक सुळसुळाट का सोडता? तर हा प्रश्न असा पडत आहे की प्राणी सोडण्यामागचं कारण की हा षडयंत्र आहे की अपघात आहे, हा खूप मोठा प्रश्न पडत आहे. जर समजा हा अपघात असेल तर ते अचानकपणे कसं शहरात येत आहेत, अचानकपणे गावामध्ये कसं येत आहेत? जर समजा सरकारला कोणती मोठी बातमी लपवण्यासाठी जर समजा प्राणी सोडून जर त्यांना एक स्टंट करायची जर प्रयत्न करत असतील तर हा खूप मोठा गलत काम आहे आणि खूप मोठं असं दुष्कर्म आहे ते. तर हे कार्य न करता सरकारने लवकरात लवकर त्यांचे प्राणी आपल्या ताब्यात घ्यावं आणि लोकांना ह्या घटनेपासून सावध राहण्यासाठी आणि ह्या घटनेपासून कोणाचा अपघात होऊ नये, कोणाला घात होऊ नये याचा पूर्ण प्रयत्न करावं अशी आमची मागणी आहे. जर सरकारला होत नसेल आपले प्राणी सांभाळणं तर शेतकऱ्यांना त्यांनी शस्त्राची परवानगी द्यावी, मेंढपाळ बांधवांना त्यांनी शस्त्राची परवानगी द्यावी, कारण की शेवटी प्रत्येकाचा जीव हे खूप मौल्यवान आहे आणि गरीब लोकांचा जीव तुम्हाला घ्यावा असं वाटते का? असे खूप सारे प्रश्न आमच्या सर्व बांधवांना पडत आहेत.